जान की बाजी लगाने वाले को जांबाज कहते हैं, हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं, डर के आगे जीत है. ही वाक्य तुम्ही फक्त बघितलाय, ही वाक्य मी भोगल्यात, नाद कराय नाही, भोगल्यात ही वाक्य. माझी दोनच कट्टर मित्र आहेत आणि ती सर्प मित्र आहेत. असली तसली नाही, नाग धरत नाहीत ती, गोनस धरत नाहीत, पण धामीन असली आणि सापटोळ असलं आणि किडका असलं की डाय मारत्यात, डाय पंचवीस फुटावर डाय मारत्यात. मुरुम असू देत, दगडा असू देत, माती असू देत, वाळू असू देत, मुरमात दगडात कौलावरनं सूळ मारून धरणार का तर धामी नाही, चावत नाही. नाही. आणि नाग आणि जर का तुम्ही म्हणला तुम्ही इथं जर आमच्या इथं नाग आलाय आमच्या इथं मोठा आणि आमच्या इथं घोणस आल्या तर आमच्या मित्रासनी लगेच शनिवार हाय, होम घातलाय, चाळीस दिवसाची पूजा घातल्या, काळा दोरा कंबरला बांधलाय, मला मंतरलंय, असली कारणं सांगून टाळायचं का तर नाग आहे, दानक्यात विषय कट होतोय. हा, पण धामीन धरलं की कॉलेजच्या पुरी येतात म्हणून रस्त्याला, कॉलेजच्या पुरी येतात म्हणून रस्त्याला अशी गुंडळाची धामीन आणि हातात फ्रेंडशिप, आईने फ्रेंडशिप बांधल्या का अशी फ्रेंडशिप बांधल्या का नाही, धरून उभा राहायचं, पुरीची देखत बोलतो पाहिजे. पुरी बी आउट आ ए त्यांनी साप धरलाय, साप ना बघा अक्का अक्का त्यानं धामीन धरल्या, नाग धरतोय बी तो. नाग असला की याच्या घरात होम घातला लगेच, पूजा घातल्या, धराय चालत नाही, कंबरला दोरा आहे. हा, असलं सर्पमित्र टॉप लावडायचं. एका ठिकाणी साप आला, हो ना आमासने आला, कॉलेजच्या पोरी सगळ्या हॉस्टेलच्या पोरी गोळा झाल्या, बायका बिका होत्या भया लोकांच्या. आमचे सर्पमित्र दोघं गेल्यावर बायका म्हणल्या काय ग धनदाकट पोर आलेत पांढरीकड, आता काय नाग वाचतोय म्हणले. नाग आहे म्हणल्यावर डोसकं फिरलं यांचं, आता काय करायचं. नाग हो चुलीला हो जुन्या समाधानी चुलीला लागून नाग शिरला होता, एवढा मोठा धोंडा उठला घेऊ, पंधरा सोळा किलो उचलला आणि धोंडा घातला चुलीवर, चूलपाक बोकना केला चुलीचा. तिथनं नाग निघाला सोप्यात आला, काय रे रांड्याव म्हणला, आणि सापांची फडी काढली की नाही, काय रांड्याव फडी काढल्यावर का नाही लगेच तोंडाला बांधा, तोंडाला बांधा नाही. सर्पमित्र सांगायले बायकांनी का तो साप डाव धरतोय म्हणून, चित्र डोळ्यात घेतोय. अरे म्हणलं रिनाराय आलेलं नाही, जितेंद्र आलेला नाही म्हणून त्यो, हा का निघाई पिक्चर मला संदेवला आलेला नाही म्हणलं, असं का करायला म्हणलं तू, ए डोळ्याला बांधा, डोळ्यात साप नाग नाग चित्र धरतोय, डाव धरतोय, डाव धरतोय. हा, नागाला खिळवलीत खिळवलीत धरतील म्हणलं, ओ वैताग दिला, नाग जिळबा ध्यान झाला. तिथनं उडला नाग बाहेर आला, बाहेरनं पेरवा झाडावर चढला. नाग उडकाले, नाग उडले, पोरग म्हणलं का मामा म्हणले पेरवा झाडावर नाग चढलाय. चिवाटी घेऊन त्याला दिवसाय गेली, चिवाटी स्प्रिंग झाली, नाग उडला दुसऱ्याच्या सिलॅबच्या घरात, दुसऱ्याच्या तीनची तीनची भांडणं, तिथं मारामारी भांडणं मगर मिट्टी, आमच्या घरात साप उडला म्हणून. तिथनं साप कसर काढला बाहेर, बाहेर साप आणला हायवेला हाणला, हायवेला साप आणला पाक रस्त्याला, बरोबर रस्त्याला साप आणल्यावर साप वैतागला शेवटी, मान टाकला. आता काय करतोय साप, काय झक झक मारली आणि धर म्हणला रांड्या धरा म्हणला, आता काय करायचं. वैतागला साप, सव्वा दहाला चालू केलं तर धरायला, साडेतीन वाजे तर साप धरल्या तिने. नाग वैतागला धरा म्हणला आमाशनी, तिथनं नाग धरला कसा तर प्रयोगशाळेत द्यायचं म्हणून नेलं. प्रयोगशाळेत गेलो तर सर म्हणलं असलं पाप आम्ही करत नाही म्हणलं, घाईला आलाय साप म्हणलं ऐंशी टक्के मेला म्हणली साप. हा, सोडायचं ठरलं, माळावर सोडायचं म्हणलं, सोडाय गेलो माळावर, जाग्यावर जिथं सोडला का नाही तिथनं जागा सोडून पळून जायला सापाला दीड तास लागला हो.
पाक अशक्त झाला साप. काय साप धरायची पद्धत आहे की नाही? नागाला तसा धरला नाही, घाईला आणून धरला म्हणल्यावर कसली सर्पमित्र टॉपला येत बघा बघू. हा, दहा मिनिट असली की सुळ मारून धरणार म्हणून आणि हाताला गुंडवून असं पुरीच्या समोर. आणि नाग असला धा नाग असला घोणस असली होम घातलाय, पूजा घातल्या, चालत नाही. हा, हाल हाल केलं हो नागाचं. हे हा पडी काढणारा माणूस नाग असा झालता बघा. सर्पमित्र लागला तर सांगा कोणाला लागला तर सर्पमित्र आमच्याकडे हाय, घाईला आणून धरणारी सर्पमित्र आहेत.